नमस्कार मित्रांनो, Digrajcha krushnakath या चॅनलवर मी सचिन तुमचं स्वागत करत आहे. होळी आली आहे. होळी ही उत्तर भारतात कलरनी साजरी करतात, तसेच महाराष्ट्रामध्ये ही होळी होलिका दहनने साजरी करतात. पूर्ण देशामध्ये होलिका दहन तर करतातच, पण धुलिवंदन या दुसऱ्या दिवशी पूर्ण भारतात, उत्तर भारतात जास्त करून हे कलरनी साजरे करतात. तर महाराष्ट्रामध्ये होळी दहनाची जी राख असते ती दुसऱ्या दिवशी एकमेकांना त्या राखेत पाणी घालून किंवा त्या राखेचे लाडू करून मारतात. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन हा सण साजरा करतात. आणि तुम्ही म्हणाल मग कलरचा सण कधी करत असतील, तर रंगपंचमीला कलरचा सण साजरा करतात. ज्यावेळी कलर इतरांना लावतात, एकमेकांना कलर लावतात, आपापसांना कलर लावतात आणि कलरमय होऊन जातात. होळीची जी कथा आहे ते तुम्हाला माहितीच आहे की हिरण्यकश्यप या राजाने ब्रह्माजीकडून वरदान घेतले होते की त्याला दिवसा किंवा रात्री, घराबाहेर किंवा घराआत कोणत्या अस्त्र ना शस्त्रने, ना कुठल्या माणसाने, ना कुठल्या प्राणी किंवा कुठल्या जीवजंतूच्या हाती मरण यावं, असे मानून हा हिरण्यकश्यप राजा स्वतःला देव समजू लागला होता. आणि त्यामुळे त्यांनी असे आदेश दिले की विष्णूची पूजा न करता सर्वांनी माझी पूजा करावी, कारण मी देवच आहे. पण त्याचा स्वतःचा मुलगा भक्त प्रल्हाद यांना ते मान्य नव्हतं आणि तो विष्णूचीच पूजा करत होता. आणि या क्रोधापोटी त्याने हिरण्यकश्यपूने भरपूर वेळा भक्त प्रल्हादला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण तो काही यशस्वी झाला नाही. मग त्याची जी बहीण होती होलिका, आपल्या भावाच्या मदतीला आली आणि तिने म्हटले की मी यावेळी भक्त प्रल्हादला अग्नीमध्ये घेऊन बसेन. आणि होलिकाकडे एक कापड होतं जे अग्नीमध्ये जळत नसायचं, त्यामुळे ते कापड ओढून ती अग्नीमध्ये बसली आणि भक्त प्रल्हादला देखील मांडीवर घेऊन बसली. पण विष्णूंच्या कृपेमुळे अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर ते कापड उडवून भक्त प्रल्हादच्या अंगावर बसले. त्यामुळे भक्त प्रल्हादाला काही न होता होलिका स्वतः या अग्नीत दहन झाली, अशी एक कथा आहे. तर याप्रमाणे पूर्ण देशामध्ये असा होळी हा सण साजरा करतात होलिका ज्वलन करून, आणि या होळीमध्ये नाश होऊन देत आणि सर्वांनी खुश राहा. Digrajcha krushnakathi नदीवर घडणाऱ्या घटनांचे मी व्हिडिओ टाकतोय. त्याचप्रमाणे होळीमध्ये आज जे काय काय झाले त्याचे देखील मी दोन ब्लॉग टाकत आहे. पहिला दिवस होळीचा आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन, हे दोन ब्लॉग माझे पहा. आणि त्याच्यानंतर नदीवर ज्या घडणाऱ्या घटनांचे मी व्हिडिओ टाकतोय ते देखील तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. धन्यवाद. होळीच्या पहिल्या भागात मी सचिन तुमचं स्वागत करत आहे. आज तेरा मार्च रोजी महाराष्ट्रात सर्वत्र घरासमोर शेणू शेणी वगैरे पेटवून लोक होळी साजरी करतात. त्याच दिवशी आमच्या गावात गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांची सभा होती. ती सभा आटोपून गुरुवर्य निघून गेल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा होळीकडे निघालो. होळी सजवून घेतली, रांगोळी काढून शेणाने सारवून शेणी लावून होळी चालू केली. आणि या होळीमध्ये माझ्या व्ह्युअर्सचे, मला जे पाहतेत त्या सर्वांचेच आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेचे दुःख दर्द आणि सर्व काही ज्या पीडा आहेत त्या नाहीशा होऊ देत अशी मी आशा करतो.
होळीभोवती मुले ताशा वाजवतात. गावाकडे शेणी खूप असल्यामुळे, घरची जनावर असल्यामुळे जास्त शेणकुटं पेटवली जातात. शहरामध्ये कमी शेणी असल्यामुळे दोन किंवा पाच शेणकुटं पेटवण्याची प्रथा आहे, पण गावाकडे मुबलक शेणी असल्यामुळे जास्त पेटवतात. शे होळीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, नारळ फोडला जातो आणि तो नैवेद्य खाण्याची प्रथा आहे जी होळीमधून मी काढत आहे सध्या.
ए
तो गरम नैवेद्य मी काढतो. आणि होळीमध्ये त्याचप्रमाणे भाजलेले जे हरभरे आहेत ते इथे ठेवलेत बघा.
तिथे ठेवा. हो का तिथे प्लेट आहे, घ्या.
असे भाजलेले हरभरे खाल्ल्यानंतर होळीमध्ये आपले दात मजबूत होतात, अशी देखील एक प्रथा आहे. होळीचा पूर्णपणे मजा घेत असताना सचिन तुमचा ब्लॉगर.
आता संगीत बदल. हा, आता दुसरं कर. हा, हे नको बाबा, दोन व्हिडिओ चालू आहे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी.